लोककला ही केवळ मनोरंजनाचा साधन नाही, तर संस्कृतीची शाश्वत शिदोरी असा. कोकणच्या सुपीक मातीत रुजलेल्या पिंगोळीतील ठाकर समाजान आपली लोककला 400-500 वर्षापासून जपली असा. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयान आयोजित केलेलो पिंगुळी लोककला महोत्सव ह्यो जणू लोककलेचो दिव्य सोहळो. पांगुळ बैल, पोवाडो, पारंपरिक राधा नृत्य, गोंधळ, फुगडी यासारखे विविध कलांचो रंगतदार सादरीकरण एकाच व्यासपीठावर बहरान इला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात रणनीतीचो अविभाज्य भाग म्हणान गुप्तहेरी होती आणि या मोहिमेमध्ये हे लोककलावंत अत्यंत कुशल होते. त्यांची वेषांतराची कला म्हणजे एक चमत्कारिक रूपांतर. सांकेतिक भाषा आणि अभिनय कौशल्य ही त्यांची अदृश्य शस्त्रा होती. शत्रूच्या प्रदेशात सहज मिसळान अत्यंत गोपनीय माहिती स्वराज्य दरबारात पोहोचवण्याची जबाबदारी या कलावंतांनी समर्थपणे पार पाडली. पोवाड्यांमधनं पराक्रमाचा गान, राधा नृत्यातनं निसर्ग आणि अध्यात्माचो संगम, गोंधळाच्या लयेत समाज प्रबोधन आणि फुगडीच्या तालात सामूहिक उत्साह दिसून येतात. हीच परंपरा जतन करण्यासाठी पिंगुळी ठाकरवाडी म्युझियम ह्या संस्कृतीचो सोनेरी दीपस्तंभ ठरलो असा.